शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि मित्र महेंद्र या चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण कापूस पीक लागवड केली आहे आणि वीस ते पंचवीस दिवसाचं कापूस पीक झालं आहे आणि कापसाला म्हणजे आपलं दोन पाने चार पाने असं मोठं पानाचं आणि बारीक पानाचं गवत उगवलं आहे. तर मग मित्रांनो, कोणती तणनाशकाची फवारणी मारावी जे आपलं सर्व तणनाश तण जे आहे कापूस पिकातलं ते जळून जाणार, नष्ट होणार. तर त्याचीच माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, माहिती अशी चांगली कामाची आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, जाणून घेऊया का कोणता आपण तणनाशक नाशक मारावं कापूस पिकामध्ये, जे आपलं कापूस पिकाला त्याचा दुष्परि परिणाम होणार नाही आणि ते आपलं जे तण आहे ते सर्व जळून नष्ट होणार. तर मित्रांनो, आपण एक दोन असे सांगणार आहोत. पहिलं आहे तर ते एजील हिट्वीड. तर ते मित्रांनो आपण प्रतिपंपासाठी तीस तीस एम एल दोन्ही मिळून कॉम्बिनेशन तीस तीस एम एल प्रतिपंपासाठी घेऊ शकता. तर त्याच्यानं आपलं पूर्ण तण नाहीसं होणार आहे, जळून नष्ट होणार आहे आपलं तण. आणि मित्रांनो, एक दुसरं एक नवीन तणनाशक आहे जे weedout सुपर या नावानं यावर्षी नवीन आलेलं आहे. गेल्या वर्षीसुद्धा होतं, पण आपण गेल्या वर्षी हिटवीड मॅक्स याचा आपण वापर केला होता आणि यावर्षी weedout सुपर याचा वापर केला आणि चांगला परिणामसुद्धा आपल्याला मिळाला आहे. तर मित्रांनो, आपण या weedout सुपर याची आपण फवारणी कापूस पिकाचे तण उगवलं आहे मोठ्या पानाचं आणि बारीक पानाचं, ते त्याच्या नियंत्रणासाठी करू शकता. तर मित्रांनो, याचं प्रमाण आहे तर ते प्रतिपंपासाठी चाळीस ते पन्नास एम एल, एका पंपासाठी चाळीस पन्नास एम एल आपण पंपामध्ये टाकून या या तणनाशकाची फवारणी करू शकता. हे चांगलं तणनाशक आहे मित्रांनो. सर्व गवत नष्ट होणार आपलं कापूस पिकातलं आणि कापूस पिकाला काही दुष्परिणामसुद्धा होणार नाही. आणि मित्रांनो, जर दुष्परिणाम झालाच तर एक दुसरं कॉम्बिनेशन आपण सांगणार आहोत, जे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपल्याला मारावे लागणार आहे.
तर ते मित्रांनो एक कवर घ्या आहे, एक एक कवर घ्या एक आणि मनो. तर कवर हे आहे ते पन्नास एम एल प्रतिपंपासाठी आहे आणि दुसरं जे आपलं मोनो आहे हे तीस तीस ते चाळीस एम एल प्रतिपंपासाठी घ्या आणि दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी जर आपल्या प कापूस पिकावर थोडाफार जरी दुष्परिणाम झाला असेल, थोडंफार पिवळं पडलं असेल आपलं आणि वाढ जर खुंटली असेल तर हे एक कॉम्बिनेशन घेऊन दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण याची फवारणी करू शकता. तर मित्रांनो अशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर मित्रांनो तोवर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. धन्यवाद.